गावकरांच्या मैदानातला चौथा सेमी आणि चौथ्या सेमीत 7 गाड्या. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारले. लेफ्टी जॉकी म्हणून ज्या जॉकीची ओळख त्या लेफ्टीनं शेवटच्या क्षणाला काम केलं. घ्या मागा सेमीफायनल 5 लगेच लावून घ्यायचं आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर मालकाला गुलाला प्राप्त. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आणि इथं संयम आणि संयमाचं फळ आज नाही उद्या, उद्या नाही परवा नक्कीच मिळत असतं आणि ते मालकाला मिळालं. बरेच जण म्हणले मालक आता संपला, परंतु मालक संपत नाही हो. मालक घरी होता, बैलाला खुराक लावून बैल तयार करत होता. बैल तयार केला आणि बऱ्याच दिवसानंतर मैदानात काढला आणि फायनलचा गुलाल दिला. घ्या सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी आई भाग्यवंती प्रसन्न संग्राम सुतार मच्छिंद्रगड राजा आणि मन्या ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी तेजस खरड फलटण यांचा माऊली आणि शंभू.